प्रलंबित देयक त्वरित अदा करण्यात यावे या मागणीसाठी नांदेड शासकीय गुत्तेदार संघटनेच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम विभागासमोर आंदोलन करण्यात आलंय. पाहुयात.
महारा महाराष्ट्राचा आज अधि विधानसभेचं अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. तुमच्या माध्यमातून आम्हाला हेच हेच सांगायचं आहे की शासन आमदाराला खुश करण्यासाठी अतिरिक्त कामं मंजूर करतात, त्यांच्याकडे पैसे शिल्लक राहत नाही. मागील वर्षी एक वर्षापासून केलेले कामाचे देयक नाही, मिळाले, पैसे मिळाले नाही. तर आमची एकच विनंती आहे की तुम्ही जर कामं मंजूर करत असेल नवीन कामं, तर त्याला पन्नास टक्के तरतूद कामं मंजूर करू नका आणि जुने देयक आम्हाला दिल्याशिवाय आम्ही पुढचे कामं करणार नाही, हे शासनानं विनंती आम्ही करण्यासाठी आज धरणे आंदोलन केले आहे. पूर्ण महाराष्ट्रात वीस हजार कोटीचे आज देयक शिल्लक आहेत आणि शासनाने काल परवा फक्त चार हजार कोटी मंजूर केले. या हिशोबाने तर वीस वीस टक्केच पैसे दिले, अजून पंच्याहत्तर टक्के पैसे शिल्लक आहेत आणि ती चाळीस हजार कोटीचे कामं प्रगतीपथावर आहेत. एवढं असताना शासन नवीन कामं मंजूर करायले हेच बाब आम्हाला समजना झाली. आणि जर नवीन कामं आमदाराला खुश करण्यासाठी द्यायचं असेल तर त्याला तरतूद उपलब्ध करा. तरतूद शासनाने उपलब्ध केलं नाही तर नवीन कामं काढू नका, हेच आमची आज मुख्य मागणी आहे.
मागील एक वर्षापासून शासनाकडून निधी उपलब्ध झाला नव्हता. निधी उपलब्ध झालेला तुटपुंजा होता आणि निविदा काढण्याचे प्रमाण जास्त होते. त्याच्यामुळे प्रलंबित देयकांची यादी खूप झालेली आहे आणि त्या सर्व कामांना निधी द्यावा, ती ती देयके पारित करून त्याचे पैसे द्यावेत, याकरता हे उपोषण आहे.